मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. राहता नगर परिषदेच्या निवडणुकीला उत्साहात सुरुवात झाली. दहा नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. आज नगर परिषदेचे स्वच्छता दूत ब्रँड अँबॅसिडर भानुदास गाडेकर यांनी तिसऱ्या दिवशी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. गेल्या अनेक वर्षापासून भानुदास गाडेकर शहरात स्वच्छतेचं काम करतात. राहता शहरातील बसस्थानक त्यांच्या पुढाकारानं अतिशय स्वच्छ व सुंदर झालंय. या बसस्थानकाला बक्षीसही मिळाले. अर्ज दाखल झाल्यानंतर गाडेकर म्हणाले की गावात बस डेपो, रस्ते, गावातील मुख्य गोष्ट म्हणजे स्वच्छता, तसेच नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावं ही अपेक्षा आहे. या सर्व समस्या सोडवण्यासाठी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याचं त्यांनी सांगितलं. हा उमेदवारी अर्ज करण्याच्या प्रक्रियेतील उत्साह आणि स्पर्धेची सुरुवात दर्शवतो.
खरं तर म्हणजे आता ही जी निवडणूक लागली या निवडणुकीकडे सर्वच जनतेचं लक्ष लागलेलं होतं. राहता नगर परिषद झाली तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक निवडणुका झाल्या, त्यामध्ये जे आत्तापर्यंत होऊन गेले त्यांनी आपल्या परीने निश्चितच चांगलं काम केलेलं आहे. परंतु आम्ही राहता शहरामध्ये एक माजी सैनिक म्हणून आमची संघटना आहे आणि एक सैनिकाकडनं गावातील लोकांच्या काय अपेक्षा आहे या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन राहता शहरामध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करायचं ठरवलं आहे. आता राहता शहरामध्ये अनेक समस्या आहेत, त्या सर्व समस्या सोडवल्या जाव्यात ही प्रत्येक नागरिकाची प्रामाणिक इच्छा आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. मी आज हा अपक्षाचा जो फॉर्म भरलेला आहे, अपक्ष म्हणजे मी कुठल्याही पक्षाचा नाही याचा अर्थ मी कुणाला मानत नाही याचा अर्थ असा नाही होत, तर सर्वजण माझे आहे आणि मी गावाचा आहे. जर मी कुठल्या पार्टी आणि पक्षाचा फॉर्म जर भरला असता ना तर लोकं म्हटले असते की हा एक ठराविक वर्गाचा आहे, ठराविक पक्षाचा आहे. मला तसं होऊन जगायचं नाही आणि तसं होऊन काम करायचं नाही. राहता शहरातील प्रत्येक नागरिक माझा आहे. मला ह्या राहता शहरासाठी सर्वोत्तम काय करता येईल ती माझी इच्छा आहे. आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी निश्चितच चांगलं काम केलेलं आहे, त्यात मला उणिवा नाही शोधायची आहे, मला त्यात काय सुधारणा करता येईल ते चांगलं काम करायचं आहे. राहता शहराच्या विकासासाठी मुख्यत्वे मी जे एक समस्या बघितली, राहता तालुक्याचं बसस्थानक आहे, राहता तालुक्याला एस टी डेपो गरजेचं आहे.
कारण एस टी डेपो असेल तर संगमनेर, श्रीरामपूर आणि कोपरगावसारखा विकास होईल. तो विकास मला राहत्याचा हवा आहे. कारण प्रत्येक गावातील नागरिक ज्यावेळी शहर राहता शहरात येणार आहे तो निश्चितच त्यांच्यासुद्धा गरजा भागणार आहे. तालुक्यातील नागरिकांना विशेषतः तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय आणि कोर्टामध्ये यावं लागतंय. अनेक प्रकारच्या समस्या मी माझ्या कोर्टातल्या नोकरीच्या दरम्यान बघितल्या आहे. तर प्रत्येक गावात एस टी जर गेली तर नागरिकांना त्या सुविधा मिळतील. आज महिलांना पन्नास टक्के रे एस टीमध्ये मोफत प्रवास, मोफत तिकीट आहे. महिलांनासुद्धा ह्या तालुक्यातील त्याचा उत्तम असा फायदा होईल. आणि त्या व्यतिरिक्त राहता शहरामध्ये नागरिकांच्या म्हणून ज्या समस्या आहेत, आता सर्वांना चांगले रस्ते हवे आहेत, चांगल्या सुविधा हव्या आहेत. राहता शहरामध्ये टॉयलेट्स बाथरूमचा जर विषय जर घेतला तर अतिशय वाईट परिस्थिती आहे. मला तर राहता शहरामध्ये टॉयलेट्स बाथरूम अगदी जागतिक दर्जाच्या म्हटलं तर हरकत नाही, मला तशा ब बनलेल्या ब बघायचं आहे. राहता शहरामध्ये विशेषतः महिलांसाठी टॉयलेटची अतिशय कमी आहे. यामुळे माझ्या निदर्शनास आलेले आहे की राहता शहरातील आणि परिसरातील महिलांना त्या टॉयलेट बाथरूमच्या अनुषंगाने अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावं लागते. ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. मला या तालुक्यातील मुलांना कमी खर्चात शिक्षण मिळावं, शिक्षणाच्या सोयी सोयी सवलती मिळाव्यात. अर्थात त्या गावागावात जर बस सुविधा जर प्राप्त झाली तर नक्कीच त्या एस टीचा पास कमी किमतीचा असतो, त्यांना शालेय बसचा प्रवास करायला करावा लागणार नाही. अनेक मुलं जी अर्धवट शिक्षणापासून वंचित झालेली आहे त्यांनासुद्धा अतिशय उत्तम संधी मिळेल. ह्या गोष्टी करायच्या आहे. राहत्यात सर्वात मोठी एक समस्या आहे पिण्याचं पाणी. गेले पंधरा वीस वर्षापासून राहता शहरातील नागरिक पिण्याचं पाणी विकत घेतात. मी त्यांच्याकडे बघतोय, मला अतिशय वाईट वाटतं. गरीबातला गरीब रोज जर दहा रुपयाचा एक जार विकत घेत असेल तर तो पाच वर्षामध्ये एक वर्षात तीन हजार सहाशे पन्नास रुपयाचं पाणी किमान विकत घेतो. आणि पाच वर्षाचा विचार जर केला तर अठरा हजार दोनशे पन्नास रुपयाचं. आणि जर समजा जर आपण जर पंधरा वर्षाचा गेल्या पंधरा वर्षाचा विचार केला आणि पुढच्या पंचवार्षिकचा विचार जर केला, असंच दिवस जर गेले तर ह्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यावरती किमान रेटने जर धरलं तर त्र्याहत्तर हजार रुपये खर्च करावा लागतो. या निवडणुकांचं लोकशाहीचं दुर्दैव आहे की आजपर्यंत नागरिकांनी शे दोनशे पाचशे रुपये घेऊन मतदान केलंय, परंतु त्याचे किती वाईट परिणाम आहेत हे लोकांना समजलेलं आहे. तर निश्चितच चांगलं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याची परिस्थिती राहत्यामध्ये निर्माण झालेली आहे. ते मला अतिशय योग्य प्रकारे आणि लवकरात लवकर मी एक वर्षात करून राहता शहरातील नागरिकांना मोफत पिण्याचं पाणी देईल. कचरा डेपोची समस्या आहे. आज ही कात गंगा, मी तर म्हणजे तिला गंगाच म्हणतो, लोक म्हणतात कात नाला, परंतु तो कात नाला नाही आहे, ती आपली सगळ्यांची आई आहे. त्या आईच्या मुखामध्ये लोक कचरा टाकतात, गटारीचं पाणी सुटलेलं आहे. परंतु ह्या राहता शहरासाठी एक वॉटर ट्रीटमेंट प्लांट बनलेला आहे. तो प्लांट अगदी फुल युटिलिटी पॉवरने जर तो जर सुरू जर झाला तर ही राहत्याची गंगा निश्चितच स्वच्छ होईल. यासाठी कारण फक्त हा प्रश्न राहता शहरातून सुटणार नाही. या कात नदीच्या काठी पिंपळच झाली, दहेगाव झालं, साकोरी झालं, या तिन्ही गावातलं पाणीसुद्धा त्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटला गेलं पाहिजे. या संदर्भात मी शासनाला सुद्धा माझं निवेदन दिलेलं आहे. कारण हे गाव जरी माझं असलं तर गावात शेजारची माणसंसुद्धा माझी आहे आणि हा संपूर्ण विकास करणं हे आपलं प्रत्येकाची क- जबाबदारी आहे. आणि त्यासाठी मला काही माझ्या एक सैनिक म्हणून करता आलं तर मी ते निश्चित करणार आहे. आणि मी राहता शहर परिसरातील नागरिकांना विनंती करतो की तुम्ही आजपर्यंत सर्वांना संधी दिली, तुम्ही यावेळेस निश्चितच एक सैनिक म्हणून मला संधी द्याल आणि मी त्या संधीचं सोनं करेल, इतकंच मला सांगावंसं वाटतं.
पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.